श्री महालक्ष्मी व्रताची कथा श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका राशेश्वरी चंद्रा गिरिजा पद्या मालती सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली आपल्या महा भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रश्रवा होते तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते अशा या राजाच्या राणीचे नाव होते सूरजचंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्ये होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या होत्या राजा राणीने कन्येचे नाव शांबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी राहावे त्याने राजा आणखी राज सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्रे ल्याली आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत, टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण गं बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं हो तुला म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आली आहे कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागावतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तर तुला हाकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांची नेहमी भांडणे होत तिला मारहाण करी त्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंग जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली आणि तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे पण लक्ष्मी व्रताचा तिला आता विसर पडला आहे त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी येथे आली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल हे व्रत मी करीन ते नेमाने नाही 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 घेतला वसा टाकणार म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली आणि काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरा तरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणा आली, कोन गतु एथे कशाला आलीस, जा होऊन म्हातारीला घालवून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही तिचा तो उर्मटपणा पाहून तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे महालक्ष्मीने ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि ती कळवडून म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबाला हिला श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले तिची तिची स्थिती सुधारली दासीपण सोडून ती सुखाने संसार करू लागली राजकन्या भक्तिभावाने श्री सांगितल्याप्रमाणे श्री महालक्ष्मी व्रत केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने हे व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालेचा विवाह मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार समाधानाचा चालू लागला पण इकडे व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्य पानालाही ती महाग झाली भद्रश्रवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता आणि तसाच मावळत होता एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे तिला पाहावे आणि चार आठ दिवस त्या तिच्याकडे रहावे त्याप्रमाणे तो त्याप्रमाणे तो जावा याच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला दासीची राणीची दासी, दासी नदीवर येत होती तिने भद्रश्रवाला ओळखले दासी धावत महालात गेली आणि राजाला बातमी सांगितली श्यामबालेलाही हे समजले श्यामबाला आणि मालाधाराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला काही दिवस जावायाचा याचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भज्रश्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावायाला त्याने तसे सांगितले जावायाने जावयाने संमती दिली भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून शरद चंद्रिकेचा आनंद गगनात मावेना घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय कोळसे हंड्यात धन नव्हतेच फक्त कोळसे होते महालक्ष्मीच्या आवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रशवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सूरज चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस सूरज चंद्रिकेच्याही मनात लेकीला भेटण्याची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी येत जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सूरज चंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबालेने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करवून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सूरज चंद्रिका परत आपल्या गावात आली महालक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांचा त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्यप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून शांबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला तेव्हा ते पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा दिला पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे भावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला आणि त्यात मीठ भरले तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधाराने श्यामबालेला विचारले माहेरून काय आणलंस श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले मालाधाराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे होते मालाधाराने चकित होऊन पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग श्यामबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी श्यामबालेने कुठल्याही पदार्थात मीठ घातले नाही सगळे पदार्थ अळणी मालाधार जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग श्यामबालेने पानात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात ते मीठ मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग श्यामबाला पतीला म्हणाले मालाधारणलाही ते पटले थोडक्यात जे कुणी लक्ष्मीव्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने ऊतू नये मातू नये नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करेल श्री महालक्ष्मीची ही कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण ओम महालक्ष्मी नमः ओम शांती शांती शांती, शांती।